आज आपण मस्त केशर घालून आमरस आणि भरपूर पुरण घातलेली मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली पुरणाची पोळी बनवणार आहोत. खास अक्षय तृतीयाच्या सणासाठी हा विशेष मेनू आपण बनवणार आहोत. आंब्याचा रस आणि गरम गरम मऊ लुसलुशीत पुरणाची पोळी सोबत कुरकुरीत कुरवडी पाहूनच खावेसे वाटते ना. आमरस आणि पुरणाची पोळी काय कॉम्बिनेशन आहे, खूपच मस्त. अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन पुरणपोळी कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही पुरणपोळी बनवली तर तुमची पुरणपोळी जराही फुटणार नाही आणि बिघडणार देखील नाही. त्यासोबत तुम्हाला खूप साऱ्या पुरणपोळीसाठी लागणाऱ्या टिप्स देखील मी देणार आहे. त्या टिप्स वापरून तुम्ही या अक्षय तृतीयाला पुरणपोळी नक्की बनवा. सर्वात आधी आपण पुरणपोळीसाठी लागणारी डाळ शिजायला घालूयात. एका बाउलमध्ये मी इथे एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे. डाळ मी स्वच्छ निवडून घेतली. आपल्याला कोमट पाण्याने डाळ धुवून घ्यायची आहे. पहिली टिप्स आहे की कोमट पाण्याने डाळ धुतली तर ती पटकन शिजते. डाळ मी स्वच्छ दोनदा कोमट पाण्याने धुवून घेते. कुकरमध्ये डाळ शिजवून घेणार आहे. आता डाळीसाठी परफेक्ट पाण्याचे प्रमाण देखील मी तुम्हाला सांगणार आहे. इथे आपण एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे, तर डाळ शिजवण्यासाठी तिप्पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजेच तीन वाटी पाणी मी या ठिकाणी कुकरमध्ये घालणार आहे. यामध्ये मी एक ते दोन चमचे तेल घालतीये. आता कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. डाळ आपल्याला अगदी मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि तसेच एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा नाही वापरला तरीही काही हरकत नाही, त्या जागी तुम्ही फक्त गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतीये. यानंतर हे एकदा मिक्स करून घ्यायचं. वरून थोडं थोडं साधं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. तिसरी महत्त्वाची टिप्स अशी आहे की पोळ्याची कणिक म्हटलं तर आपण खूप वेळ मऊ करत बसतो, परंतु तसे न करता पीठ थोडं मळून झालं की पाण्याचा शिंतोडा देऊन पीठ तसंच बाजूला ठेवायचं आणि जेव्हा आपण पोळ्या करायला घेतो तेव्हा हलक्या हाताने पीठ मळून त्याला तेल लावून घ्यायचं आहे. खूप छान मऊ होते कणिक, जास्त मऊ करत बसायची गरज नाही, वेळही वाचतो आणि कष्टही वाचतात. डाळ पण शिजते आणि पीठही भिजत आहे तोपर्यंत आपण आंब्याचा रस बनवून घेऊयात.
इथे मी आमरस बनवण्यासाठी दोन पिकलेले हापूस आंबे घेतले आहेत. देवगडचा हापूस आंबा घेतला आहे. या आंब्याला रंगही छान असतो, चवही मस्त असते आणि गोड देखील असतो. रस मी मिक्सरवरती न बनवता हातानेच बनवणार आहे. आमच्याकडे हातानेच बनवलेला रस सर्वांना आवडतो म्हणून मी या पद्धतीने बनवत आहे. यासाठी आंबे आपल्याला असे मऊ करून घ्यायचे आहेत. आंब्याचा रस करण्यापूर्वी अर्धा तास तरी कमीत कमी आंबे पाण्यामध्ये ठेवावेत, म्हणजे आंब्यामधली उष्णता असते ना ती बाहेर पडते. पहा, अशा पद्धतीने मी रस बनवून घेतेय. तर या ठिकाणी आंब्याची साल आणि कोई आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते आपल्याला स्वच्छ करून त्याचा रस काढून घ्यायचा आहे. गोडीनुसार आपल्याला साखर घालायची आहे. आंबा किती गोड आहे यावरून साखरेचं प्रमाण कमी जास्त आपण करू शकतो. मी फक्त साखर घालूनच आमरस बनवणार आहे. वेलची वगैरे न घालताच मी नेहमी आमरस बनवते. यामुळे आंब्याचा मूळचा जो स्वाद आहे तो टिकून राहतो. पहा, आमरसाचा रंग किती छान दिसतोय. साखर घातल्यानंतर चमच्याने एक पाच मिनिटे असं फिरवून घ्यायचं. साखर विरघळून घ्यायची आहे यामध्ये. आता रस थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. आमरस थंड होतोय तोपर्यंत आपण पोळ्याची तयारी करूयात. तर पहा किती सुंदर असा केशर घालून आपला आमरस तयार झालेला आहे. फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. पीठ आपलं भिजत आहे. आमरस देखील फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवला आहे. डाळ देखील इथे शिजलेली आहे. आता आपण पुरणाची जी चाळण असते त्यामध्ये ही डाळ काढून घेतलेली आहे. डाळ पहा मस्त छान मऊ शिजलेली आहे. पहा अगदी परफेक्ट डाळ आपली शिजून तयार झालेली आहे. डाळीमधलं जे पाणी आहे ते आपल्याला बाहेर काढायचं आहे, म्हणजेच येळवणी. या येळवण्याची आपण कटाची आमटी देखील बनवून घेऊ शकतो. आता पुरण परतून घेऊयात. गॅसवरती कढई ठेवली आहे. यामध्ये आपण पुरण परतून घेणार आहोत. यामध्ये डाळ घालून घेतली आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती पुरण आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये गूळ घालून घेतीये. चौथी टिप्स अशी आहे की जेवढी आपण डाळ घेतली आहे तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. याने पोळ्यांची गोडी परफेक्ट बनते. छान स्वाद येण्यासाठी एक छोटा चमचा वेलची पूड घालतीये. यामध्ये तुम्ही जायफळ देखील घालू शकता. माझ्याकडे जायफळ नाही त्यामुळे मी जायफळ घातलेलं नाही, पण तुम्ही नक्की घाला. जायफळाने पोळ्या चवीला भन्नाट लागतात.
आता मस्त पुरण आपण परतून घेऊयात. पुरण किती वेळ परतायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पुरण छान परतलं तरच पोळ्या देखील आपल्या फुटत नाहीत आणि मऊ लुसलुशीत होतात. परंतु पुरण परफेक्ट परतलं आहे की नाही हे कसं समजणार, तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पाचवी टिप्स अशी आहे, पाच ते सहा मिनिटांमध्ये पुरण परतून तयार होतं. गूळ विरघळला की पुरण पातळ होतं आणि पुरण परतत आलं की पुन्हा ते घट्ट व्हायला सुरुवात होते. हे पहा, पुरणामध्ये असा चमचा उभा करायचा आहे. जर तो तसाच उभा राहिला तर समजायचं की पुरण आपलं परफेक्ट परतलं गेलं आहे. आणखी दोन मिनिटे पुरण परतून घेऊयात. आणखी दोन मिनिटे पुरण परतून घेतल्यानंतर पहा, चमचा पुरणामध्ये असा न पडता उभा राहिलेला आहे. आता पटकन गॅस बंद करायचा आहे. पुरण व्यवस्थित परतलं गेलं आहे आणि परफेक्ट बनलेलं आहे. आता पुरण बारीक करून घेऊयात. अशी पुरणाची चाळण सर्वांकडे असते. या चाळणीने अगदी व्यवस्थित पुरण वाटलं जातं. थोडी थोडीशी डाळ घेऊन वाटीने पुरण चाळणीमध्ये असे बनवून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये पुरण बारीक केलं तर ते कुठेही डाळ राहत नाही, एकसारखं पुरण वाटलं जातं, त्यामुळे पोळ्या कुठेही फुटत नाहीत. पहा, अशाच पद्धतीने सर्व पुरण आपण बनवून घेऊयात. पहा किती परफेक्ट पुरण बनलेलं आहे, अगदी छान मस्त, अगदी मऊ असं एकसारखं पुरण तयार झालेलं आहे. सर्व पुरण आपण अशाच पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. पहा किती छान गोळा तयार होतोय. पुरण तयार आहे. पोळ्या लाटायला घेऊयात. कणिक छान भिजली आहे. हलक्या हाताने मळून आणि तेल लावून घेतली. पहा किती मस्त मऊ झालेली आहे, अगदी परफेक्ट बनलेली आहे. पोळ्या बनवायला सुरुवात करूयात. कणकेचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे. सहावी टिप्स अशी आहे, जेव्हा आपण पुरण घालण्यासाठी कणकेची वाटी बनवतो त्यामध्ये थोडंसं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे पुरण चिटकत नाही आणि पोळी लाटताना पुरण सर्वत्र पसरते. सातवी टिप्स अशी आहे की पोळी बनवण्यासाठी जेवढा कणकेचा गोळा आपण घेतो तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पुरण घ्यायचं आहे, म्हणजे पोळी अगदी मऊ लुसलुशीत होते. तरी ते पहा, मी एवढा कणकेचा गोळा घेतला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय अशाच पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. थोडी थोडी पिठी लावून पोळी लाटून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली आहे, भाजून घेऊयात. मीडियम टू हाय फ्लेमवरती पोळी भाजून घ्यायची आहे. तूप लावून घेतेय. पहिल्यांदा हातानेच पोळी पलटवायची आहे, म्हणजे फुटत नाही. तेल किंवा तूप लावून सोनेरी रंगावर पोळी भाजून घ्यायची आहे. पहा किती टम्म फुगली आहे पोळी.
पोळी अशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच पोळी आपल्याला भाजायची आहे. वा, मस्त, खूप छान रंग आलेला आहे. पहा, खमंग अशी पोळी आपण भाजून घेतली आहे. आता काढून घेऊयात. आणखी एक पोळी बनवून दाखवते. अशाच पद्धतीने पोळी बनवायची आहे. खूप मऊ राहतात पोळ्या. दुसऱ्या दिवशी देखील ही पोळी मऊसूद राहते. भरपूर पुरण घातलेली पोळी आणि गरम गरम वरून तुपाची धार, आहा खूपच भारी, तोंडामध्ये टाकताच विरघळते. पहा, अगदी त्याच पद्धतीने मी गोळा बनवून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व पोळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने जर गोळा बनवून घेतला तर पोळी कुठेही फुटत नाही. थोडी थोडी पिठी घेऊन अगदी हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळीचे काठ आपल्याला पातळ करून घ्यायचे आहेत. पहा, मस्त पोळी बनली आहे, कुठेही पुरण बाहेर आलेलं नाही. भाजून घेऊया. तवा छान गरम झाला की पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. सर्वप्रथम हातानेच पोळी आपल्याला उलटवून घ्यायची आहे. पहा, अगदी काटोकाट फुगतीये. तुम्ही देखील अशी परफेक्ट पुरणपोळी बनवू शकता. या टिप्स वापरून नक्की तुम्ही पुरणपोळी बनवा. आपली मऊ लुसलुशीत पुरणपोळी आमरस तयार आहे.
यासोबत आपण कुरवडी देखील तळून घेणार आहोत.
कुरडई तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं आहे. कुरडई तळून घेऊयात. आमरस आणि कुरडई देखील खूप भारी कॉम्बिनेशन आहे. बऱ्याचदा कुरडई आमरस आवडीने खाल्ला जातो. चला तर मग थंडगार केशर घातलेला आमरस, भरपूर पुरण घातलेली गरमागरम पुरणपोळी आणि त्यासोबत कुरडई बनून तयार आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा अशी आमरस पुरणपोळी या अक्षय तृतीयाच्या दिवशी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने समजून सांगितले आहे. खूप साऱ्या टिप्स पण दिल्या आहेत. मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी डी के सायली किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.